कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी येथे आयोजित आम्ही रत्नागिरीकर मंचच्या चर्चासत्रामध्येच येऊन पालकमंत्री उदय सामंत यांच्या समर्थकांनी हल्लाबोल केल्याने आता या विषयामध्ये चक्क माजी खासदार निलेश राणे यांनी उडी घेतली असल्यानं महायुती म्हणजेच भावकीला कंदाल सुरू झाली असल्याचं बोललं जात आहे.
काल रत्नागिरीमध्ये जो प्रकार घडला तो आपण सगळ्यांनी बघितलाच असेल. मला जे काय माहिती मिळाली त्याच्यामध्ये सामान्य लोक, जनता ही काही पक्षाच्या लोकांसोबत एकत्र येऊन चर्चासत्र त्यांनी ते आयोजन तिथे केलं होतं आणि त्यांना चर्चा करायची होती. आणि मला जी माहिती मिळाली ती कुठल्या व्यक्तीवर चर्चा नव्हती, त्यांना कुठल्या व्यक्तीवर टीका करायची नव्हती, तर व्यवस्थेवर किंवा जे रत्नागिरीला हवं आहे, का मिळत नाहीये, कुठे काय चुकतंय, अशा विषयांवर त्यांना ती चर्चा करायची होती. तर त्याच्यामध्ये चूक काय? जर व्यक्तीवरती चर्चा नसती आणि विषयांवर असती तर ती चांगली गोष्ट आहे. जी सभा उधळली गेली ती कशासाठी उधळली गेली, काय कारण होतं? म्हणजे चर्चाच करू नये. आम्ही लोकप्रतिनिधी होतो, माझ्या घरात लोकप्रतिनिधी आहेत, मतदारसंघ सांभाळतात, त्यांना कधी असं वाटलं नाही की चर्चाच होऊ नये लोकांची. ही पद्धत कुठली चालू झाली रत्नागिरीमध्ये मला माहीत नाही. आपल्याला रत्नागिरीचा बिहार करायचा आहे का नव्वद सालीचा? हे कधीतरी आपल्याला विचार करणं भाग आहे की नेमकं काय चाललंय. काल काय धक्काबुक्की झाली आणि जे काय लोक जे काय सभा उधळायला गेले होते ना, जी काही लोक गेली होती मला माहित नाही, चाळीस पन्नास जी काही लोक गेली होती त्याच्यापैकी सत्तर टक्के मुसलमान होते आणि त्या मुसलमान मुसलमानांपैकी काही लोक नंबरकारी होते. तुम्ही नंबरकारी लोकांना तिकडे जाऊन आंदोलन करता, काय म्हणून तुम्हाला कोणी अधिकार दिला तो? तुम्ही चर्चा करा, काही हरकत नाही. आमच्यासारखा माणूस आला असता तिकडे काल चर्चेला, ते झालं असतं का? पोलिसांनी याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे स्वतःहून. ते बिंदास आले, धक्काबुक्की केली, लोकांना धमक्या दिल्या, माईक पकडून पकडून घोषणा देत होते. महामार्गाचा विषय काढला. माझा चॅलेंज आहे महामार्गासाठी. जे काल बोलत होते ना महामार्गाच्या आम्ही टीका करू का, लावा एकदा गडकरी साहेबांकडे मीटिंग, मलाही बघायचं त्या मीटिंगमध्ये काय होतं ते आणि कशामुळे फक्त रत्नागिरीचाच पॅच महामार्गाचा झाला नाही ह्याचाही एकदा कधीतरी हिसाब लागला पाहिजे. बाकी सगळीकडचा महामार्गाचा पॅच होतो, फक्त रत्नागिरीचाच का होत नाही याचा कधीतरी हिशोब लागला पाहिजे.
आम्ही तोंड उघडत नाही म्हणजे आम्ही काय आम्हाला उगाच कोणावर टीका करायला आवडत नाही, पण तुम्ही पण आमच्या नेत्यांवर जर असं उघड बोलत असाल तर आम्ही काय गप्प बसायला इथे बसलेलो नाही. आताही शिस्तीत वागा, लक्षात ठेवा. आणि कोणाला जर रत्नागिरीमध्ये चर्चा करायची असेल व्यक्तीवर नाही विषयांवर, तर ती झालीच पाहिजे. माझी भारतीय जनता पक्षाच्या रत्नागिरीच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की गप्प बसू नका. नेहमी मी येईन आणि काहीतरी करीन याची वाट बघू नका. आपण पण काहीतरी त्या मातीचं देणं लागतो. उतरा मैदानात, द्या साथ लोकांची, कोणाशीही घाबरू नका. लोकांना जर चर्चा करायची आहे लावा ते चर्चासत्र, मी येतो. व्यक्तीवर चर्चा करणार नाही, ही अट आहे माझी, पण विषयांवर चर्चा करू. पण आता गप्प बसू नका. हे आज सभा उधळतायत, घोषणा देतायत, हे घरात घुसतील नंतर मग काय कराल? आज सामान्य लोकांच्या अंगावर चालले आहेत, उद्या तुमच्या अंगावर जातील, घरात घुसतील, कोणावरही हात टाकतील. त्या दिवसाची वाट बघायची का आपल्याला? म्हणून आम्ही पक्षातले कार्यकर्ते आहोत, युतीतले कार्यकर्ते आहोत, आम्हाला आमच्या मर्यादा माहिती आहेत. मर्यादा ओलांडणारा माणूस मी नाही, मर्यादेत राहून काम करणारा माणूस आहे. पण जर सामान्य लोकांवर असे हात टाकले जाणार असतील तर ते काय मी सहन करणार नाही. आणि माझी भारतीय जनता पक्षाच्या माझ्या सहकाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की घ्या लोकांची बाजू, मैदानात उतरा आणि जर लोकांना चर्चा हवी असेल लावा ते चर्चासत्र, मी येतो, बघूया मग काय होतं ते.
महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक अवघ्या दोन महिन्यांवर येऊन ठेपली असतानाच रत्नागिरी येथे महायुतीमध्ये विविध विषयांवरून ठिणगी पडत असल्याने त्यांचे रूपांतर आता महायुतीत तुटण्यामध्ये होते की काय अशीच भीती व्यक्त करण्यात येते. कारण दोन दिवसांपूर्वी रत्नागिरी शहरातील खड्डे आणि विविध विषयांवर काही जागरूक नागरिकांनी आम्ही रत्नागिरीकर मंचच्या माध्यमातून एका चर्चासत्राचे आयोजन केले होते आणि त्यामध्ये पालकमंत्री उदय सामंत यांच्या समर्थकांनी जाऊन चक्क हल्लाबोल केला असल्याने एकच खळबळ माजली.
नाही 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 नाही, मीटिंग झालेलं आहे.
थांबायचं.
हा
थांबायचं, थांबायचं, जनतेला उत्तर द्यायचं, थांबायचं इथे.
हा बरोबर आहे.
काय विकास केला काय नाही केला तो इथे मांडायचं.
सर्वात प्रथम दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं.
आम्ही पण आंदोलन करू शकतो.
रत्नागिरी नगरपालिका ही पहिली ब वर्ग नगरपालिका आहे की जिचे कॉन्क्रिटीकरण पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रातलं पहिलं शहर आहे की रत्नागिरी होत आहे.
आपलं शहर रत्नागिरी आहे.
आणि सर्वात प्रथम सांगतो, उदय सामंत साहेब आपले पालकमंत्री अतिशय चांगलं काम काम करतायत, पण त्याची नाहक बदनामी करत नसेल कोण तर आम्ही त्याला जशास तसं उत्तर देऊ, अजिबात सोडणार नाही कोणाला. हा,
तुम्हाला तरी पण लक्षात ठेवा, हा रत्नागिरी शहराचा विषय आहे.
आणि हे झालं हे बस.
महामार्ग कोणत्या ताब्यात आहे?
आणि हा बरोबर आहे, महामार्ग महामार्ग महामार्गावर एवढे खड्डे पडले त्याच्यावर
महामार्ग कोणत्या ताब्यात आहे? कोणता आहे महामार्ग? महामार्ग आम्ही आम्ही आंदोलन करू. महामार्ग आम्ही युतीचा धर्म पाळतो.
महामार्गावर एवढे खड्डे पडले त्यावर एकही शब्द करत नाही.
तुम्ही पण युतीचा धर्म पाळायला पाहिजे, ठीक आहे. आम्ही पण आंदोलन करू शकतो महामार्गाला.
आणि महामार्ग यांना दिसला नाही कधी.
हायवे किती आहे? गोवा मुंबई हायवे किती आहे? आणि हा इथपासून एवढा रस्ता फुटला, तुम्ही एवढा आंदोलन करता गाडीचा.
आजच आजच एक मिनिट दादा.
हा रस्त्याचा विषय सोडा, बाकी जे काम सामान सामान सामान्य केलं नाही ह्याच्यावर कोण तुम्ही बोलता?
आजच आज आजच साहेबांनी थोडं ऐका, आजच साहेबांनी सर्व समाज बांधवासाठी तीन तीन गुंठे जागा दिलेली आहे सगळ्या समाज बांधवाला.
तुम्ही बोलता का मला सांगा. हा, मग
मुस्लिम असू दे, दलित असू दे, कुठले असू दे, सगळ्यांना जागा दिलेली आहे साहेबांनी सर्व समाजाला.
बोलताच पाहिजे यांची काय अडचण?
एकोपा राखण्यासाठी साहेब प्रयत्न करतायत.
आणि आज सगळ्यांना बोलवून ही सभा हे स्वतः आम- हे एवढे लोक बघून परत रद्द करतायत. हॉलवाल्यांनी परवानगी दिलेली आहे. हे हा भाई कुठल्या कशाला बोलवला रत्नागिरी म्हणून? आणि रत्नागिरी का हेच आहेत, आम्ही पण रत्नागिरी करत आहोत. हा?
त्यांनी सभा आयोजित करण्याला बोलवा. आम्ही रत्नागिरी नागरिक म्हणून आम्ही इथे आलेलो आहे. आम्ही इथे सक्षम इथे आहे.
आम्ही आलो होतो इथं मीटिंग घ्यायला, आम्ही रत्नागिरीकर म्हणून हे मान्य आहे, पण मूलभूत गरजेसाठी आम्ही
मीटिंग आयोजित कोणी केली होती?
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात मताधिक्य न मिळाल्याने त्यांच्यामध्ये नाराजीचे सूर उमटू लागले आहेत आणि तेव्हापासूनच महायुतीमध्ये दरी निर्माण झाली असल्याचे दिसून येत आहे. ह्या आत्ताच ह्याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी शहरात पडलेल्या खड्ड्यांविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांनी आणि चक्क सत्तेत असलेल्या भाजपनेही आंदोलन करून एक प्रकारे पालकमंत्री उदय सामंत आणि त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवला असल्याचं बोललं जात आहे.
द्या, मी प्रेस घेऊन सांगतो का रस्त्याची नादुरुस्त झाली म्हणून.
काय ठरवलंय ते तरी सांगा.
उपयोग काय?
की एक दोन बळी गेले, एक दोन बळी जायची वाट बघताय का?
थांबा, येतोय मी. आलेत का तुम्ही?
नाही नाही, आज आज आपण जर यांना निवेदन आपण करणार आहे, झाडं लावणार आहे ना म्हटल्यानंतर तुम्ही आज लवकर कसे गेले?
त्यांना काय विषय सांगतो, तुम्ही जे खड्डे भरताना तुमचे कर्मचारी ते कसे भरतात?
रोज का जात नाही?
आज तुम्ही
कारण काय माहितीये, एकदा ते खड्डे भरले की परत अर्ध्या तासात परत
आज आहे ना, आज सकाळी हे आपण आंदोलन करणार म्हणून आज सकाळी आज सकाळी हे आठ वाजल्यापासून ते
हो, मला पण समजलं पाच तारखेला लागणार आहे.
प्रत्येक वेळेला खड्डे भरतात तेव्हा कोण नसतं त्यांचा अधिकारी.
लागेल आपल्याला, लागेल.
आजच कसे गेले?
जाधव जरा टू व्हीलरने नाही त्यांना घ्या.
आणि जाधव, मला तुम्ही सांगा.
कसा काय विषय नाही, कसा काय विषय नाही? आम्हाला वाटलं नाही, उत्तर देऊ नका ना तुम्ही, तुम्ही आम्हाला सांगू नका कुठल्या प्रश्नाचा प्रश्न विचारायचा. त्यांनी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं आम्हाला, आम्हाला ते
शहराचं आंदोलन आहे आणि उगाच हायवे. आता राहून दे.
नगर परिषदेतल्या रस्त्याची आत्ताची दुरावस्था दुरावस्थेसाठी आम्ही तुम्हाला गेल्या पंधरा दिवशी माननीय राज्याचे सचिन यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तुम्हाला पत्र दिले, त्याच्यावर कारवाई म्हणून तुम्ही काय केलं?
आपण निवेदन दिलेलं पण सांगा कधी दिलंय.
आता हे चार दिवस पाऊस आहे, त्याला भरपूर दिवस होऊन गेले.
बघा, तुम्ही डबलचा वापर केला, कडीचा मोठ्या कडीचा हातकडीचा वापर केला, हे झालं.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.